तर मंडळी, मी ब्रेडचे गुलाबजाम बनवले होते तेव्हा त्या ब्रेडचे जे किनार होते ते कापून ठेवलेले होते. मग हे किनार अशाला असे टाकून पण नाही देऊ शकत ना, तर त्यामुळे एक रेसिपी ट्राय केलेली आहे मी इथे. तर सगळ्यात अगोदर काय केलं की दूध गरम करायला ठेवलं, कारण थोडंसं घट्टसर दूध पाहिजे होतं त्यासाठी. त्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं, त्या तुपामध्ये हे जे ब्रेडचे तुकडे वगैरे आहेत ते सर्व थोडेसे परतून घेतले, थोडेसे असे कुरकुरीत होईपर्यंत छान परतून घेतले. आणि हे तुपामध्ये परतून घेतल्यावर असेही खायला खूप छान लागत होते. मग त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं तूप घालून परत एक चमचा रवा भाजून घेतलेला आहे. हे दूध थोडंसं घट्ट होण्यासाठी मी हा बारीक रवा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर तो भाजलेला रवा एका कपामध्ये टाकला आणि त्या रव्यामध्ये थोडंसं तीन ते चार चमचे गरम दूध टाकलं आणि ते छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर दुधामध्ये चार ते पाच चमचे साखर टाकले थोडंसं गोड होण्यासाठी आणि ते दूध थोडंसं घट्टसर झाल्यानंतर त्यामध्ये हे जे रव्याचं मिश्रण आहे ते टाकून दिलं. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडासा सुका मेवा जो आहे तो तुपामधून परतून घेतलेला आहे. आणि हे सर्व केल्यानंतर आता मेन डिशची बारी आलेली आहे. तर एका बाउलमध्ये थोड्याशा परतून घेतलेल्या ह्या ब्रेड घेतलेल्या आहेत, त्यावर घट्टसर केलेलं दूध टाकलेलं आहे. दुधामध्ये रवा टाकल्यामुळे छान घट्टसर झालेला आहे, बघू शकता. तर ते दूध टाकल्यानंतर थोडासा सुका मेवा टाकलेला आहे परतून घेतलेला. थोडंसं तुपामध्ये परतून घेतल्यामुळे काय होते की त्याची जी चव आहे ती खूप छान लागते, भारी लागते एकदम. आणि अशा एक दोन लेअर करून घेतल्या मी. हे तुकडे असल्यामुळे दिसायला थोडंसं तेवढं छान नाही दिसत आहे, पण खायला एकदम छान झालेलं होतं आणि टाकून दिल्यापेक्षा एवढं छान झालेलं आहे हे. तर हा जो ब्रेडचा तुकडा आहे, जो ब्रेडच्या पॅकेटमध्ये सगळ्यात खाली किंवा सगळ्यात वर असतो, तो एक पातळ चपटा होता आणि तो पूर्ण फ्राय केल्यानंतर एवढा छान लागत होता तुपामध्ये. मी तसाच ठेवला तो साईडला खाण्यासाठी. तर ही बघा, ही अशी आपली एक डिश तयार झालेली आहे. तर छान लागते खायला. एकदा तुम्ही जेव्हा ब्रेडचं काहीही बनवता तेव्हा जर अशी किनारं कट करून ठेवत असाल तर ते किनारांपासून ही स्वीट डिश एक एकदा नक्की तयार करून बघा, खूप छान लागते. बनवा आणि खा.